स्वामी भक्त हो, Swami Bakhar333 या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्या स्वामी भक्तांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी भक्त हो, जराही वेळ न दवडता आज आपण एक सुंदर अनुभव ऐकणार आहोत पूजा माने या ताईंचा. चला तर मग, गरिबी इतकी होती की 8 वर्ष गहाण टाकलेल्याच घरात राहत होतो आणि पुढे 108 स्वामींची पारायणं झाली आणि स्वामींनी नशिबाचे पूर्ण फासेच बदलले. ऐका मित्रांनो, आजच्या या लेखामध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा आलेला अनुभव याची माहिती घेणार आहोत. हा अनुभव नागपूर येथील पूजा माने या ताईंचा आहे. हा सुंदर अनुभव त्यांच्या शब्दात आपण माहिती घेणार आहोत. पूजा ताईंचा अनुभव ऐकत असताना अंगावर शहारे येत होते. या अनुभवावरूनच असे समजते की स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांची किती परीक्षा घेतात व शेवटच्या क्षणी त्यातून कसे त्यांना अलगद बाहेर काढतात. त्यामुळे स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्ताची परीक्षा घेतात, परंतु त्यांना कधीही एकटं सोडत नाही. ते प्रत्येक वेळी आपल्या पाठीशीच असतात. अनुभव सौ पूजा माने यांचा आहे. चला तर मग आता आपण जाणून घेऊया. पूजाताई सांगतात की श्री स्वामी समर्थ महाराजांचे सतत त्यांना वेगवेगळे अनुभव येत असतात. पूजाताई म्हणतात की स्वामींच्या सेवेमध्ये नवीनच आलेली आहेत त्या आणि ज्या वेळेपासून त्या स्वामींच्या सेवेत आलेल्या आहेत तेव्हापासून मला वेगवेगळे चमत्कारिक अनुभव येत आहेत. पूजाताई म्हणतात की माझे लग्न होऊन मी नागपूर येथे आले. माझे माहेर नाशिक येथे आहे. माझे लग्न झाले आणि एका वर्षामध्येच माझ्या नवऱ्याची नोकरी गेली आणि एका ॲक्सिडेंटमध्ये सासरे वारले. सासूबाई सतत आजारी असायच्या आणि नवऱ्याच्या नोकरीवरच आमचा प्रपंच चालत होता. घरामध्ये सततचे आजारपण होतेच आणि एकटा नवरा कमवता होता. त्यावेळी मी गरोदर होते. बाळंतपणासाठी देखील आमच्याजवळ काहीही पैसा नव्हता. असा काटकसरीचा संसार आम्ही करत होतो. घरामध्ये पैशाची कमतरता आणि त्यातच बाळंतपण, घरच्यांचे आजारपण, इतकी वाईट परिस्थिती आमच्यावर आली होती की अशी परिस्थिती कोणत्याही शत्रूवरही यायला नको. पूजाताईंची प्रवृत्ती खूपच काळजी करण्यासारखी होती. त्यामुळे ताईंना सरकारी दवाखान्यांमध्ये घेऊन गेले आणि सरकारी दवाखान्यांमध्ये देखील काहीच फरक पडला नाही, म्हणून पुढच्या दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी सांगितले. त्यामुळे ताईंना एका प्रायव्हेट दवाखान्यांमध्ये घेऊन जाण्यात आले. प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये माझी डिलिव्हरी झाली, पण खूप खर्च झाला आणि खर्च भागवण्यासाठी नातेवाईकांकडून, मित्रमंडळींकडून पैसा घेतला आणि दवाखान्याचा खर्च भागवला. हे मला खूप दिवसांनी समजले. अशा परिस्थितीतून जात असताना ताईंच्या नवऱ्याला एका ठिकाणी नोकरी मिळाली, पण त्या नोकरीतून मिळणारा पगार हा अपुरा होता. त्या पगारामध्ये त्यांच्या कोणत्याच गरजा भागवल्या जात नव्हत्या. सासूबाईंचं आजारपण आणि देणं देत दिवस लोटत होते. पण परिस्थिती खूपच बिकट झाल्यावर राहत्या घरावर कर्ज काढून काहीतरी व्यवसाय करायचा असं ठरवलं.
मात्र त्या व्यवसायात देखील आम्हाला यश नव्हते. असे 7-8 वर्ष आम्ही हलाखीचे दिवस काढले. काही दिवसांनी मलाही नोकरी करावी लागली आणि नोकरी करताना मला माझ्या मैत्रिणीने श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये येण्यास सांगितले. त्यावेळी मी कोणी कोणताही उपाय करायला सांगितले तरीही तो उपाय मी करत असे. स्वामी समर्थ महाराजांची सेवा व स्वामी समर्थ महाराजांची प्रतिष्ठापना घरामध्ये केली. महाराजांची प्रतिष्ठापना घरामध्ये केल्यानंतर घरातील आजारपण निघून गेले. घरची परिस्थिती थोडीफार सुधारली, मात्र घरातील गरिबी निघून गेली नव्हती. माझ्या मैत्रिणीने सांगितल्यानंतरच मी महाराजांच्या सेवेत आली आणि महाराजांची मला अनुभूती आली. आणि त्याच मैत्रिणीने मला सांगितले की तू स्वामी समर्थ महाराजांचे 108 पारायण कर, म्हणजे तुझी परिस्थिती सुधारेल. त्यावेळी मला स्वामी समर्थ महाराजांचे पारायण म्हणजे काय आणि ते कसे करायचे याबद्दल काहीच माहिती नव्हती. मी आणि माझी मैत्रीण आमच्या घरापासूनच जवळ असलेल्या स्वामी केंद्रामध्ये गेलो. तेथूनच स्वामी चरित्र पारायण याचे पुस्तक घेऊन आलो आणि तेव्हापासूनच स्वामी समर्थ महाराजांचे पारायण सुरू झाले. हे पारायण करण्यासाठी मला पहाटे 4 वाजता उठावे लागायचे. 4 वाजता उठून स्वामींचे पारायण करून झाल्यावर मी कामावर जायचे. त्यामुळे मला सकाळी लवकर उठावे लागत होते. ज्या दिवशी मी 108 स्वामी सारामृत चरित्राचे पारायण करणार असा संकल्प सोडून पारायण करायला सुरुवात केली तेव्हापासूनच आमच्या घरामध्ये प्रसन्नता वाटत होती. पारायणाच्या पहिल्या दिवसापासूनच मला स्वामींची प्रचिती आली. देव्हारामध्ये लावलेल्या दिव्यामध्ये मला वेगवेगळ्या प्रतिमा दिसू लागल्या, फुल झाल्यासारखे दिसायचे. असे वेगवेगळे अनुभव तेव्हापासून मला यायला सुरुवात झाली होती. स्वामी सारामृत चरित्राच्या पारायणाला यावेळी सुरुवात केली तेव्हापासून माझा दिवस खूप चांगला जात होता. स्वामी चरित्राचे 108 पारायण ज्या दिवशी पूर्ण झाले त्या दिवशी गुरुवार होता आणि त्या दिवशी एक मोठा चमत्कार झाला. त्या दिवशी माझ्या मिस्टरांना मोठे काम मिळाले आणि मोठे काम मिळालं त्यांना मोठ्या मोठ्या लोकांसोबत ओळख झाली. हे मोठे काम 10 लाखांचे होते. त्यामुळे आमच्या घरची परिस्थिती देखील सुधारली. ताई म्हणतात की ज्यावेळी माझे स्वामी सारामृताचे 108 पारायण पूर्ण झाले तेव्हापासून स्वामींनी माझी पूर्णपणे जबाबदारी घेतली. माझ्यावर कोणत्याही अडचणी येऊ दिल्या नाहीत. प्रत्येक संकटातून माझी सुटका केली आणि 8 वर्ष जे आमचे राहते घर गहाण ठेवले होते ते घर आम्ही सोडवले. आमच्या घरामध्ये कशाचीही कमतरता राहिली नाही आणि घरातील आजारपण देखील निघून गेले. सासूबाईंची तब्येत सुधारली. आमचा संसार सुखाचा झाला. आम्हाला स्वामींनी सुखात समाधानामध्ये ठेवले. आधीचे दिवस आठवले की डोळ्यात पाणी येते, मात्र स्वामींच्या कृपेने आम्ही खूप समाधानाने आहोत. स्वामी आपल्या प्रत्येक भक्ताच्या अडचणीत सोबत असतात, त्यांना कधीही एकटे सोडत नाहीत. म्हणूनच महाराज सतत म्हणत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, हे स्वामी बखर हे तुम्हा सगळ्या भक्तांचंच चॅनल आहे. स्वामींच्या कृपेमुळे आणि स्वामींच्या आशीर्वादामुळे मी हे चॅनल उघडलं आहे. माझे प्रत्येक व्हिडिओज हे स्वामींच्या चरणावर मी अर्पित करते. त्यावर येणारे व्ह्यूज, सबस्क्रायबर्स, लाईक्स हे सगळी स्वामींचीच कृपा आहे. स्वामी भक्त हो, माझ्या चॅनलला असाच प्रतिसाद द्या, खूप खूप लाईक करा आणि हो, आयुष्यामध्ये कितीही काही झाल्या पण एवढं लक्षात ठेवा की स्वामी आपल्याबरोबर असतातच असतात. कितीही वाईट काळ येऊ दे, कितीही काय येऊ दे, पण ते सगळं हे स्वामींनी भविष्यकाळाची तरतूद केलेली असते. म्हणून स्वामींचा जो मूलमंत्र आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा कधीच विसरू नका. धन्यवाद.